कोण बोलली? काय बोलली ती सावंतबाई? तिचा काय संबंध बोलायचा? आणि तू का बरं मटगिड्यासारखी ऐकत होती? थांब, तिचा मुर्दाच गाडी ती आता, तिचा मुर्दाच गाडी. ती का बरं माझ्या पोरीला बोलली? तिचा संबंध काय? तिने लायसन काढलं माझ्या पोरीला बोलायचं? लायसन का? तू ग बैस, मी तिला बोलल्याशिवाय राहणार नाही. हा थांब, तिच्याकडेच जाते, तिच्या घरीच जाते आता मी. तिच्या तिचा मुर्दा गाडी शहरा, तिने बोलायला नव्हतं पाहिजे. हा हा थांब, तिच्या घरी. अं, आले का तुम्ही? तुमच्याकडेच येत होते. तुमचा संबंध काय माझ्या पोरीला बोलायचा? संबंध काय माझ्या पोरीला बोलायचा? ती कोणत्या पोरासोबत? मी तिला सांगितलं पोरासोबत फिरायला, तुमचा काय संबंध? माझ्या पोरीला बोलायचं नाही. ओ सावंतबाई, सॉरी सावंतबाई तर तुम्ही, ओ कामीबाई, तुम्ही मला सांगा, माझी पोरगी तुम्हाला कधी कोणत्या पोरासोबत दिसली का? दिसली का माझी पोरगी? नाही दिसली ना. हिची पोरगी दिवस रात्र कोणासोबत फिरती तुम्हाला माहिती आहे, माहिती तुम्हाला बी, तुम्ही नाही म्हणू नका, तुम्हाला माहिती, मला माहिती आहे. एक सोडून चार चार पोरांसोबत. हिला कधी बोलले का मी? माझी पोरगी कधी बोलायला गेली? माझ्या पोरीला बोलायचं नव्हतं, तुमचा मुर्दाच गाडी ते. हं, काय गरज होती तुम्हाला माझ्या पोरीला बोलायची? संबंध काय तुमचा? नाही बोलायचं माझ्या पोरीला. हा पहिले सांगून देते तुम्हाला. त्या बाई त्या बाई कशी दारातून ऐकू राहिली, मी काय बोलू राहिले, त्या बाई त्या बाई कशी दारातून ऐकू राहिली. ऐ घरात वय, तुझा पोरगा, तुला माहिती का तुझी पोरगी कोणासोबत हिंडती? तो पाणीपुरीवाला पोरगा माहिती ना तुला? हं, आणि तो का ग सचिन कोण आहे तुला माहिती? रात्री अभ्यास करायला येतो, अभ्यास रात्रीचा कोणता अभ्यास राहतो आम्हाला समजत नाही, आम्ही लहान आहे. रात्रीचा अभ्यास करीता. हं, माझी पोरगी बी अभ्यास करते, दिवसा अभ्यास करते, रात्रीचा अभ्यास करते नाही. थांबतो मुर्दाच गाडी ती तिथे येऊन इथं तुला कमी झालं माझ्या घरात, तुझ्या घरात येऊन पाहते आता तुझ्याकडं. हा थांब, आले आले आले, थांब तू. हा ही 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 बसेल राहते दुसऱ्यांच्या पोरींवर कॅमेरा लावून. ते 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 बसली पाय कशी. हा ये बाय, तुझी पोरगी त्या दिवशी मा ए ए बेटा इकडे इकडे इकडे, हिची पोरगी त्या दिवशी मार्केटमध्ये कोणासोबत फिरत होती? कोणासोबत फिरत होती? सांग हिला, सांग सांग. हं, तू मला गप करू नको, मी बोलाल. ही ही माझ्या पोरीला का बरं बोलली? माझी पोरगी मला माहिती कशी, ही का बरं बोलली माझ्या पोरीला? हा तू तू सटवी ना, तू लई चांगली. ए बाई इकडे दंडवत करीला, ही लई चांगली आहे, दंडवत दंडवत दंडवत. तुम्ही लई चांगले, तुम्ही लई खानदानी, तुमची पोर खानदानी, आम्ही काय असेच. ए बाई फोडीच्या हिच्या घरापुढे नारळ फोड, हिच्या दारापुढे नारळ फोड, एवढंच राहिले आता, नारळ फोडायचंच बाकी राहिले तुमच्या दारापुढं. हं, माझ्या पोरीला बोलली, माझी पोरगी माहिती मला कशी. तुझी पोरगी मार्केटमध्ये त्या दिवशी फिरत होती हातात हात घालून पोरासोबत. काय कशासाठी हातात हात घालून असे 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 ठुमुक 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 चालली. हं, कसा तो ड्रेस घातला, हं, कसे ती एवढे एवढे का कपडे घातली ती. माझी पोरगी पाय फुल कपडे फुल कपडे. हा ए तुम्ही काय सगळे तमाशा पाहायला आले काय इथं तमाशा पाहायला? ती माझ्या पोरीला बोलली म्हणून मी तिला बोलली. ए तू मला चूप करायचं नाही, मला चूप करायचं नाही, मी पहिले सांगतो ना तुझा बी मुर्दा गाडी, हिचा तर मुर्दा काढणारच आहे मी. हा हिच्याकडे पाहते मी आता. हा समजत नाही हिला, हिच्या तशी घालीतेच नाही का आता, मुर्गीशी अशी एक घालीते अशी एक. हं लई लई शहाणपणा करायला लागली, लई शहाण. दुसऱ्यांच्या पोरींवर कॅमेरे लावून बसण्यापेक्षा स्वतःच्या पोरींवर दुर्बीन लावा, दुर्बीन. हा, दुर्बीन लाव तुझ्या पोरी. माझ्या पोरीकडे लक्ष ठेवायची गरज नाही, माझी पूर्ण लक्ष आहे माझ्या पोरीवर. मी सांगाल तिला फिर फिर ग बाई फिर, तुला एक पोरासोबत चार पोरांसोबत फिर, माझ्या पोरीवर तू नाही बोलायचं. तू लायसन नाही काढलं, मी पहिले सांगून देते. हा, आणि तू गप करू नको. ओ तुम्ही पण गप करू नका मला, नाही तर ना तुम्ही तू तू खरंच लक्षात ठेव, तू घरात किती बोलती, तिथं मटगिळ्यासारखी बोलली बसली. तू बोल, तू बोल तिला. हम्म तिची पोरगी कुठं फिरती सांग. त्या दिवशी गार्डन मध्ये दिसली होती ना आपल्याला, मार्केटमध्ये दिसली होती का नाही? हं? अशी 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 चालती. हं कशी चालती आपल्याला कळत नाही का? आम्ही येडेबिडे दिसतो का ग तुला? हं स्वतःच्या घरात लक्ष ठेवायचं, आमच्या घरात यायचं नाही. माझ्या पुरीला जे वाटेल ते करील. ए बाई, आणि ही खानदानी घे, खानदानी बाई, लय खानदानी ग तू. हां ये घे खानदान, खानदान घ्या. इथून इथून नमस्कार, इथून नमस्कार, इथून नमस्कार. खानदान तुमचं लय चांगलं. अ बाई नारळ नारळ हिच्या दार पुढं फोड, आण आण हिच्या हिच्या दारात नारळ फोड. हं शिकू राहिली आम्हाला. परत जर बोलली ना बाई तू माझ्या पोरीला, आणि तू जर परत ऐकून घेतलं ना, लक्षात ठेवायचं माझ्याशी गाठ आहे. मी पहिले सांगून ठेवते, माझ्याशी गाठ आहे. हा लई शहाणपणा नाही करायचा.